नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक कक्षाने दिघी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सनशाईन लॉजवर धाड टाकून देहविक्री करणाऱ्या दोन तरुणींची सुटका केली आहे. दिघी येथील सनशाईन लॉजचे चालक मालक नितीन रावसाहेब कोकरे हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी आपल्या लॉजमध्ये दोन मुलींकडून बळजबरीने वेश्या व्यवसाय करून घेत असल्याची गोपनीय माहिती अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक कक्षाला मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई करत दोन देहविक्री करणाऱ्या मुलींची सुटका केली आहे. तसेच नितीन रावसाहेब कोकरे याला ताब्यात घेतलं असून त्याच्या विरोधात दिघी पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंडविधायक कलम 370(3) आणि अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956च्या कलम 3, 4 आणि 5 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल, पाचगणी. प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी आणि मुलांसाठी ज्युनियर KG ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल, पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क 02168240324.